एकदा त्याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्या. आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्यांचं सध्या गाणं इतकं व्हायरल आहे आणि त्या गाण्याचे करता धरता भूषण राईन्स बंधू, चिमणी माझी उडून गेली हे गाणं त्यांचं सध्या टॉपला चालू आहे. त्यांचं पण या ठिकाणी आगमन झालं. एकदा त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रेमापोटी कायम ते येत असतात. बाबा पण या ठिकाणी आले, त्यांचे लेकरं आले, त्यांची सेवा नंतरला सादर होईल नक्की. पहिला अमोल सकटचं गाणं होईल. चलो.
गुरुपौर्णिमेचा दिवस आज साऱ्यांसाठी खास आहे. आहे का नाही तुमच्या सगळ्यांसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस खास आज? आवाज येऊ द्या. हा, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही ऐकताय असं वाटतंय आम्हाला बी की गुरुपौर्णिमेचा दिवस हा साऱ्यांसाठी खास आहे, खास आहे. इथं एक बादशाह तर इकडे एक बॉस आहे. आता नवीन नाव बॉस लक्षात ठेवायचंय. हा, समजने वाले को इशारा कॉफी.
कॉफी.
पण बाकीच्यांनी कॉपी करायची नाही. आणि हे नाव ज्याने दिलं सोनू भाऊंचा शिष्य प्रीतम, प्रीतमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. क्या बात आहे. मल्हार ॲडव्हर्टाइजमेंट याच्याकडून. वा वा वा. आणि तुम्ही माझ्या पाठी आहे हे माझ्यासाठी बास आहे. आणि एक इकडं बादशाह तरी एक इकडं बॉस आहे. त्याची ओळख जगभर आहे. कुणाची सांगतो की ज्याची ओळख जगभर आहे आणि आता सुद्धा तो स्वतःच्या हिमतीवर स्टँड आहे. आणि सोनू भाऊ साठे सुद्धा लोकल नाही भाऊ, तोही सुद्धा ब्रँड is brand आहे.
सोनू भाऊ साठे ब्रँड is brand.
आमच्या रवीला पटलंय बघा. कोणाला पटू न पटू, रवीला पटलंय, सोनू भाऊला पटलंय ना आमच्या विशाल भाऊला पटलंय. एकदा जोरदार टाळ्या, कारण खरंच सोनू साठे सुद्धा ब्रँड आहे. वा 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 वा, अगदीच, क्या बात आहे. आणि म्हणून त्याची ओळख ही जगभर आहे आणि आता तो स्वतःच्या हिमतीवर स्टँड आहे. सोनू भाऊ साठे लोकल नाही भाऊ, तो सुद्धा ब्रँड is brand आहे. आणि म्हणून म्हणजे सोनू भाऊसाठी आम्हाला खास यायचं होतं. साजन भाऊच्या मागे तर एवढा व्याप आहे, तरी पण वेळेत वेळ काढून साजन भाऊ बाकीचं सगळं ठेवून आज सोनू भाऊसाठी आलाय, एका भावासाठी धावून आलाय. एकदा जोरदार टाळ्या साजन भाऊसाठी. आणि म्हणून मुकडाच गातो. हा? आणि हे गुरुपौर्णिमेपासून ठरवलं होतं की तिथली गुरुपौर्णिमा झाल्यावर सोनू भाऊच्या गुरुपौर्णिमेसाठी जायचंय आणि एका भावाला साथ द्यायची जाऊन. बाकीच्यांनी दिली नाही दिली हे त्यांचा प्रश्न, पण साजन भाऊने ठरवलं की सोनू भाऊला साथ द्यायची आणि म्हणून एवढ्या लांबून.
या वर्षी तुम्ही तुमच्या गुरुला विचारू शकता, मी ह्या वर्षी सुद्धा माझ्या बाजूला एक खुर्ची मोकळी ठेवली होती सोनू साठेसाठी, पण त्याला अचानक त्यानं मला सांगितलं की साजन, मला कार्यक्रम आहे, या वर्षीचं जाऊ दे, पण मी तुम्हाला शब्द देतो, पुढच्या वर्षी साजन बेंद्रेच्या बाजूची खुर्ची सोनू भाऊ साठेची असेल आणि गुरुपौर्णिमा एकत्र दणक्यात होईल आणि पुण्यात होईल. ऐका, थांबा, अरे त्यांचा चुलताय मी, मला कबूल करून घेऊ दे. गुरुसाठी माणूस कुठं बी जातो. तुम्हाला पुण्यात येणं होत नाही का? जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, मी शनी शिंगणापुरात येतो, माझी पोरं शनी शिंगणापुरात येतील, पण गुरुपौर्णिमा सोनू साठेची, साजन बेंद्रेची एकत्र आणि दणक्यातच होणार.
त्यांनी सांगितलं ते सगळं अगदी बरोबर आहे. त्यांनी ज्या टायमाला मला सांगितलं की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, मला काय रे, मला माझ्या शेजारीच तुझी खुर्ची आणि गुरुपौर्णिमा करायची. म्हणलं 2च मिनटं थांब, ऑनलाईन आहे का तू? तो म्हणला आहे. आणि मी लगेच त्याला पोस्टर पाठवलं, म्हणलं हे कार्यक्रम आहे मला गुरुपौर्णिमाचा. म्हणलं अरे यार, तू तर माझा सगळा प्लॅनच चौपट केला. म्हणलं जरा धंदा पाण्याचा पण बघू दे मला. हा शब्द त्याच्या जिवारी लागला. मला काय बोलला माहिती आहे का? म्हणला अरे सगळी दुनियादारी सोड, म्हणला स्वतःकडे लक्ष दे, स्वतःच्या परिवाराकडे लक्ष दे. तेच कानात ठेवलंय. इथून पुढं मी, माझे लेकरं आणि माझा परिवार, बस, बाकी दुनियादारी हा.
वा, हॅलो.
व्याप्ताप सारा मागचा तो ठेवून आलाय रे, की व्याप्ताप मागचा सारा ठेवून आज, व्याप्ताप पाठीमागचा सारा ठेवून आलाय रे. आणि भावासाठी आज एक भाऊ बघा धावून आलाय रे. भावासाठी हा भाऊ बघा आज धावून आलाय रे.
भावासाठी एक भाऊ बघा धावून आलाय रे. भावासाठी एक भाऊ बघा धावून आलाय रे. भावासाठी आज एक भाऊ बघा धावून आलाय रे. भावासाठी आज एक भाऊ बघा धावून आलाय रे.
व्याप्ताप सारा पाठीचा देव ठेवून आलाय रे. व्याप्ताप सारा पाठीमागचा तो ठेवून आलाय रे. या सोनूसाठी बघा साजन आज धावून आलाय रे. ये सोनूसाठी बघा साजन आज धावून आलाय रे.
सोनूसाठी बघा साजन आज धावून आलाय रे. सोनूसाठी साठी साजन आज धावून आलाय रे.
जय हो ये. व्याप्ताप सारा पाठीमागचा आज ठेवून आलाय रे. व्याप्ताप सारा पाठ आज ठेवून आलाय रे. या सोनू साठेसाठी अमोल सकट आज धावून आलाय रे. या सोनू साठेसाठी केशव आज धावून आलाय रे.
सोनू साठी अमोल आज धावून आलाय रे. सोनू साठी अमोल आज धावून आलाय रे.
सोनू साठेसाठी रामभाऊ आज बघा धावून आलाय रे. सोनू साठेसाठी रामभाऊ आज बघा धावून आलाय रे.
सोनू साठी रामभाऊ आज धावून आलाय रे. सोनू साठी रामभाऊ आज धावून आलाय रे.
एक बादशाह तर एक बॉस हाय जोड, एक बादशाह तर एक बॉस हाय ही जोड. आणि भाल्या भाल्याची मोडणार खोड,
भाल्या भाल्याची मोडणार खोड, भाल्या भाल्याची मोडणार खोड, भाल्या भाल्याची मोडणार खोड,
भाल्या भाल्याची तर मोडणार खोड, भाल्या भाल्याची तर मोडणार खोड. सगळ्यांना ठेवलं इथं. हा. भाल्या भाल्याची तर मोडणार खोड. आणि इथून पुढं तुम्हा जाईल जड,
इथून पुढं तुम्हाला जाईल जड,
भल्या भल्याची तर मोडणार खोड, भल्या भल्याची तर मोडणार खोड. आणि इथून पुढं तुम्हा जाईल जड, इथून पुढं तुम्हा जाईल जड.
इथून पुढं तुम्हा जाईल जड, इथून पुढं तुम्हा जाईल जड, इथून पुढं तुम्हा जाईल जड.
काय काय बोललेलं सारा तर तेव ध्यानात ठेवून आलाय रे. हा, आम्ही पण बघितलंय, बघितलंय आम्ही पण. बाप तो बाप रहेगा, पण भाऊ माझा टॉप रहेगा, हे त्यांनी सांगितलंय. काय काय बोलला तुम्ही सारे हे ध्यानात ठेवून आलाय रे. या सोनू साठेसाठी साजन आमचा धावून आलाय रे. या सोनू साठेसाठी भाव सारा आज धावून आलाय रे.
या सोनू साठे साजन आज धावून आलाय रे. या सोनू साठे साजन आज धावून आलाय रे.
सोनू साठे साठी साजन आज धावून आलाय रे. सोनू साठे.